विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पदाधिकारी यांनी एकत्र येत सुरू केले बेमुदत धरणे आंदोलन. राज्य सरकारने आदिवासींसाठी वेगळे बजेट सादर करावेत, बोगस आदिवासी जात प्रमाणपत्राच्या आधारावर राजकीय पद भूषवणाऱ्या आणि सरकारी नोकरी मिळवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, यासह विविध मागण्यांसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना आणि राजकीय पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि भाजप नेते भरत माणिकराव गावित आणि विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.
यांना नमस्कार. आज आम्ही सर्व आदिवासी समाजाचे घटक, आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाज जो आहे त्याच्या वतीने आम्ही एकत्रितरित्या हा लढा देत आहोत. ज्या आदिवासी समाजाच्या मागण्या आहेत किंवा ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी शासनाकडं पाठपुरावा करणं, शासनाला विनंती करणं आणि सनदशीर मार्गानं शासनाकडनं आमच्या मागण्या मंजूर करून घेणं हा आमचा त्यामागचा मुख्य हेतू आहे. सध्या पावसाळी अधिवेशन हे आज सुरू झालेलं आहे आणि त्या अधिवेशनाच्या निमित्ताने शासनाला आम्ही विनंती करतो आहोत की ज्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या अडीअडचणी आहेत किंवा समाजामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी समाजामध्ये बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, त्या आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही शासनाचं लक्ष वेधू इच्छित आहोत. त्याच्यात प्रामुख्याने म्हणजे आमची जी जनजाती परिषद आहे, tribal advisory committee, हिची ही मीटिंग ही शासनाने घेतली पाहिजे. 6 महिन्यानंतर ती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जर घेतली तर त्या ॲडवायझर कमिटीच्या मिटिंगाच्या अनुषंगाने त्या मिटिंगमध्ये या महाराष्ट्रातील आमचे सर्व सन्माननीय आदिवासी आमदार असतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ज्या काही आमच्या मागण्या आहेत किंवा ज्या आमच्या अडचणी आहेत त्या प्रामुख्याने सोडवल्या जातील. हा एक त्यामागचा उद्देश, एक त्यामागचा हेतू. कारण याच्यानंतर हे कदाचित शेवटचं अधिवेशन असेल, याच्यानंतर येणारी निवडणुका या विधानसभेच्या लागू होतील, म्हणून शासनाला आम्ही हे लक्ष वेधू इच्छित आहोत. दुसरी आमची मागणी अशी आहे की जे आमचं आदिवासींचं स्वतंत्र बजेट हे झालं पाहिजे.
अशा या पद्धतीने जर आमच्या मागण्या आम्ही हळूहळू शासनाला, या 20 मागण्या आम्ही शासनाकडं मागत आहोत आणि त्या मागण्या आमच्या शासनाने पूर्ण कराव्यात अशी शासनाला आमची विनंती आहे. सनदशीर मार्गाने आम्ही त्यांना शासनाला विनंती करत आहोत आणि सकल आदिवासी समाजाच्या वतीने हा संदेश आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवत आहोत आणि त्यांनी ती मागणी आमची मान्य करावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय जोहर, जय आदिवासी.